श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात चुकूनही दान करू नका या पाच वस्तू व्हाल कंगाल. पितृपक्षात पडलेल्या या पाच स्वप्नांचा काय असतो अर्थ? पितृपक्षाच्या काळात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. पितरांना दान आणि त्यांचे श्राद्धविधी केल्याने मोक्षप्राप्ती होते. पितरांच्या नावाने केलेले दान माणसाला शंभर पटीने लाभ देते. परंतु पितृपक्षात कोणत्या गोष्टीचे दान करू नये याची काळजी घ्यायला हवी. जाणून घेऊया याबद्दल सविस्तर. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथीपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे, तर सप्तमी ही सर्वपित्री अमावस्या असेल. सतरा सप्टेंबरला पितृपक्षाला सुरुवात झाली असून उदय तिथीनुसार अठरा सप्टेंबरला प्रतिपदा तिथी होती, तर सर्वपित्री अमावस्या ही दोन ऑक्टोबरला असणार आहे. पितृपक्षाच्या काळात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. पितरांना दान आणि त्यांचे श्राद्धविधी केल्याने मोक्षप्राप्ती होते. पितरांच्या नावाने केलेले दान माणसाला शंभर पटीने लाभ देते. परंतु पितृपक्षात कोणत्या गोष्टीचे दान करू नये याची काळजी घ्यायला हवी. जाणून घेऊया याबद्दल सविस्तर. एक, पितृपक्षात शूज, चप्पल आणि कपडे दान करू नका. पितृपक्षाच्या काळात बहुतेक कपडे दान करतात. तुम्हाला कपडे दान करायचे असेल तर ते नवीन असायला हवे. असे कपडे खरेदी करा की जे लगेच दान करता येईल. चुकूनही शूज किंवा चप्पल दान करू नका. असे केल्याने कुंडलीतील राहूवर परिणाम होऊन राहू दोषाचा त्रास होऊ शकतो. दोन, भांडी दान करू नका. पितृपक्षात चुकूनही लोखंडाची भांडी दान करू नका. या काळात स्टील किंवा चांदीची भांडी दान करणे शुभ मानले जाते. लोखंडाचे दान केल्याने पितर नाराज होतात असे शास्त्रात सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे पितृदोषाचा सामना करावा लागतो. तीन, झाडू दान करू नका. पितृपक्षाच्या काळात झाडूचे दान करू नका. झाडू हे लक्ष्मी देवीचे रूप मानले जाते. त्यामुळे कधीही झाडू दान करू नये. त्यामुळे आर्थिक संकटांचा सामना करावा लागेल. तसेच या दिवसात नवीन झाडू देखील खरेदी करू नका. चार, तेल दान करणे टाळा. पितृपक्षात चुकूनही तेल दान करू नका. असे केल्याने पूर्वज नाराज होतात. तिळाचे तेल या काळात दान करू नये याची विशेष काळजी घ्यावी.
पाच. उरलेले अन्नपदार्थ. श्राद्ध काळात चुकूनही उरलेले किंवा पितरांना अर्पण केलेले अन्न दान करू नका. तसेच श्राद्ध तिथीच्या वेळी ताजे अन्नपदार्थ तयार करा. शिळे अन्नपदार्थ अर्पण केल्याने पितर नाराज होतात. पितृपक्षात करा या वस्तू दान. जसे पितृपक्षात अन्नदान करायला अधिक महत्त्व आहे. या काळात यावेळी तुम्ही गहू किंवा तांदूळ दान करू शकता. दान करताना संकल्प करा. पितृपक्षात नवीन कपड्यांशिवाय सोने दान करायला देखील अधिक महत्त्व आहे. तुम्ही या काळात तुमच्या क्षमतेनुसार दान करू शकता. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल तर गरजू लोकांना जमीन किंवा संपत्ती दान करावी. हे दान केल्याने तुम्हाला अनेक पटीने पुण्य लाभेल. गाईचे शुद्ध देसी तूप दान करणे देखील या काळात शुभ मानले जाते. हे दान केल्याने घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी नांदते. तसेच पितृपक्षात पडलेल्या या पाच स्वप्नांचा काय असतो अर्थ? पितृपक्षाच्या काळात जर तुम्ही स्वप्नात तुमच्या पूर्वजांना काही विशिष्ट स्थितीत पाहत असाल तर ते खूप शुभ चिन्हे मानले जाते. हे स्वप्न तुमच्या भविष्यातील सुख, समृद्धी आणि विकास दर्शवतात आणि स्वप्ने तुमचे अनेक समस्या दूर होण्याचेही संकेत देतात. पितृपक्षात पडलेल्या स्वप्नांचे अर्थ समजून घेऊया. एक. पितृपक्षामध्ये एखाद्या व्यक्तीला नदी, तलाव, समुद्र इत्यादी पाण्याशी संबंधित स्वप्न पडले तर ते स्वप्न खूप शुभ स्वप्न मानले जाते. म्हणजे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि त्यांचा आत्मा तृप्त आहे. हे स्वप्न सांगते की आता तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. दोन. पितृपक्षाच्या काळात स्वप्नात पांढऱ्या कपड्यात पूर्वज दिसले तर तेही खूप शुभ स्वप्न मानले जाते. हे स्वप्न पितरांच्या समाधानाचे आणि आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. हे स्वप्न तुमच्या कौटुंबिक जीवनात सुख, समृद्धी आणि शांती आणते. पांढरा रंग शांती आणि मुक्तीचे प्रतीक आहे. म्हणून स्वप्नात आपल्या पूर्वजांना पांढऱ्या कपड्यात पाहणे हे देखील दर्शवते की आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला मुक्ती मिळाली आहे. तीन. पितृपक्षात फूल किंवा फळांचे स्वप्न दिसले तर समजून घ्या की तुमचे पूर्वज तुमच्या कृतीने प्रसन्न आहेत. आगामी काळात तुम्हाला चांगले परिणाम दिसतील, कुटुंबाच्या इच्छा पूर्ण होतील आणि जीवन सुरळीतपणे प्रगती करेल असा याचा अर्थ होतो. चार.
तुमचे पूर्वज तुम्हाला मिठाई खाऊ घालत आहेत असे स्वप्नात दिसले असेल तर हे स्वप्न देखील खूप शुभ मानले जाते. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळणार आहे असा याचा अर्थ होतो. तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन नवीन दिशेने जाईल. तुम्हाला संपत्ती आणि सन्मान मिळेल. पाच. जर स्वप्नात पूर्वज हसताना आणि आनंदी दिसत असतील तर हे स्वप्न देखील खूप शुभ मानले जाते. पितृपक्षात दिसणारे हे स्वप्नही तुमच्या प्रगतीचे सूचक आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही जीवनात जो काही मार्ग स्वीकारत आहात तो योग्य आहे आणि तुमचे पूर्वज देखील तुमच्या व कृतीवर आनंदी आहेत. या स्वप्नांना शुभ मानले तर अशी स्वप्ने पाहणे म्हणजे पितृदोष नाही. तुमचे पूर्वज तुमच्यावर आनंदी आहेत आणि तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत करत राहतील. श्री स्वामी समर्थ.